शासनाच्या गव्हर्नमेंटच्या जे ऑफिस असतात त्या ऑफिसमध्ये जर आपण काय माहिती मागवण्यासाठी गेलो आणि सोबत एखादा मित्र आपणाला भेटला, चला आपण इथून येऊ, तर का आला म्हणून अधिकारी त्याला एक नोटीस अर्ज देणे, धमकवणे हा प्रकार योग्य आहे का? हीच नवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, सांगोला वन विभाग कार्यालय RFO Tukaram Jadhavar साहेब, साहेब नाही वाल्मिक कराडचे खंदे समर्थक, लबाड थोतांड अशा माणसाचा आज आपण तुम्हाला माहिती देणार आहे. मित्रांनो, मी एक माहिती अधिकार 21/4/2025 रोजी पाठवलेला होता आणि त्यांनी मला लगेच एक पत्र पाठवलं की 1 मे 2025 रोजी की तुम्हाला जी आवश्यक माहिती आहे ते आमच्या कार्यालयाला या या दिवशी या आणि भेटा. कार्यालयाला बोलवलं, आम्हाला सांगितलं जेवढी माहिती आहे तेवढी आमची आमची पूर्ण पाठवा ते. मग त्यांनी आम्हाला एक चलन पावती काढली आणि त्याची तारीख आहे 23/5/2025. त्यांनी आपणाला जे अमाऊंटचं चलन दिलं त्याची चलन पावती करायला लागते. मग त्या पावतीसाठी मी 13 ते 14 हेलपाटं घातलेत आणि शेवटचा एक हेलपाटा होता त्याच्याच त्यावेळी मग आमचे मित्र गुलाब माने आणि सचिन माने ही मला त्यांचं काय तर कोर्टाकडं काम असल्यामुळं ते मला त्या कार्यालयाजवळ भेटले. भेटल्यानंतर आम्ही तिघजण हे वाल्मिक कराडचे अधिकारी त्यांच्याजवळ गेलो आणि त्यांना सांगितलं की आम्हाला चलन ही पाहिजे आहे, पावती पाहिजे आहे. पावती पाहिजे आहे म्हणल्यानंतर ते म्हणले मी आता तहसील कार्यालयात चाललो आहे म्हणले, तहसील कार्यालयात आलो की तुम्हाला देतो. 1.5 तास आम्ही तिघजण वाट बघत बसलो. परत ते आले, परत म्हणले आता आमचं जेवायचं टायमिंग झालं आहे, जरा थांबा म्हणले. सर म्हणलं द्या ना, 2च मिनिटाचं काम आहे, तुम्ही काय एवढा वेळ घालवताय. आणि ते तारीख होते 8/7/2025. मग ते <clears throat> साहेब म्हणले नाही आता देता येणार नाही, असं करा तुम्ही उद्या या. मग उद्या या म्हणलं ना, मी म्हणलं सर असं का करताय तुम्ही, किती हेलपाटं मारायचे, मग तुम्ही असं आधीच सांगायचं मला. मग मला काय म्हणले ते कॅपीमध्ये भेटेल नाही तर जनरल स्टोअर्समध्ये भेटेल. मग हे सांगायसाठी म्हणलं तुम्ही मला एक पत्र द्या म्हणलं आणि माझी मी घेतो बाहेरून, असं मला पत्र द्या. पत्र द्या म्हणल्यानंतर कशाचं पत्र हे असं आम्हाला धमकवण्याचा त्यांचा विषय झाला. आणि मित्रांनो <clears throat> ते विषय झाला, त्यांना आम्ही आमच्या अर्जाच्या कॉप्याही दाखवल्या आणि आम्ही तिथून निघून आलो. सचिन माने, गुलाब माने त्यांच्या गावी गेले, मी माझ्या गावी आलो, घराकडे आलो. आल्यानंतर त्यांनी टार्गेटच केले सचिन माने आणि गुलाब माने यांना टार्गेट केल्यानंतर तुम्ही सचिन यादव बरोबर का आला? तुम्ही सचिन यादव बरोबर का आला? वनपाल पाठवायचे, वनरक्षक पाठवायचे, अन्य लोक पाठवा, त्याला उचलून आणा, गाडी घेऊन जावा, जिथं भेटेल तिथं उचलून आणा. ही वाल्मिक कराडच्या माणसांची भाषा. आणि महाराष्ट्र शासनाच्या एक घटक आहे, त्या घटकाचं नाव आहे वन विभाग. आणि या वन विभागामध्ये एक तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून RFO ही काम करणारा ही व्यक्ती, पण ह्याच्या नसानसामध्ये वाल्मिक कराडचं रक्त भिनलेलं आहे मित्रांनो. खऱ्या अर्थाने त्या पोराने सांगितलं आम्ही काय येणार नाही का, तर माझ्यावरती असं खोटा गुन्हा दाखल केला, त्यांना माहीत झालं. ते भिवून एक तर मुंबईलाच पळून गेला सचिन माने, आणि काल परवा तो आला आणि गुलाब माने थांबला. ह्याला फोन करायचा, त्याला फोन करायचा, नुसतं त्या मुलांना सोयरा वैरा ह्या अधिकाऱ्यांनी इतर अधिकाऱ्याकडनं कर्मचाऱ्याकडनं फोन करून केलं. आणि काल त्या मुलांना दोघांना नोटीस पाठवलं. काल एकाला 8 ऑगस्ट 2025 आणि काल 10 ऑगस्ट 2025 याशी त्यांना नोटीस दिली आणि त्यांच्या घरी जाऊन चिटकून आली. त्या नोटीसचा सारांश आहे 8/7/2025 रोजी आमच्या वन विभाग कार्यालयात तुम्ही कोणत्या हेतून आला होता आणि सचिन यादवाबरोबर का आला असं त्यांना जाब विचारलाय. आता त्याचं आपण देऊ उत्तर. मित्रांनो, अशी जर दंडलशाही चालायची असेल तर ऑफिसला मोठी मोठी कुलपं घाला आणि ऑफिस बंद करा. सर्वसामान्य हे अशा वाल्मिक कराडच्या वृत्तीच्या माणसामुळं तालुक्यात प्रचंड मोठी खळबळ माजायला लागली, खोटे गुन्हे दाखल करणे. तर त्यांनी का डायरेक्ट कार्यालय बंद करून टाका, नाहीतर ऑफिसच्या पुढं एक बोर्ड लावला पाहिजे, इथं सर्वसामान्य लोकांना ऑफिसमध्ये प्रवेश देण्यात येत नाही असा एक बोर्ड लावला पाहिजे. आमच्यासारखे लोक कशाला तुमच्या ऑफिसला येतील? आम्हाला खास आहे का तुमच्या ऑफिसला यायला? तुम्ही बोर्ड लावा आणि बोर्ड लावा, त्याचा कुणाला येऊ देऊ नका. तुमचे दलाल, तुमचे कॉन्ट्रॅक्टदार, कसं सेटलमेंट करायचं ह्यांच्यासाठी ओपन करून ठेवा, बाकी कुणासाठी ठेवू नका. सर्वसामान्यासाठी नाही, सर्वसामान्याची भावना ऐकू नका मित्रांनो. आता मी सचिन गुलाब मानेच्या घरी, गुलाब माने हा गुणाबवाडी जुजारपूर तालुका सांगोला या ठिकाणचा एक रहिवासी मुलगा आहे, त्याच्या घरी जाऊन नोटीस दिलं आणि त्यांना सांगितले की 12 ऑगस्ट 2025 रोजी 12:30 वाजता आमच्या कार्यालयाला हजर राहा. ही हुकुमशाही झाली. लोकशाहीच्या नरड्यावरती पाय दिलाय, गळा बी दाबला नाही, पाय देऊन पूर्ण शरीर त्या अधिकाऱ्याने त्याच्यावर ठेवलंय. ह्याच्यावर सांगोलचे प्रतिनिधी, माढ्याचे प्रतिनिधी ह्यांनी बी आवाज उठवला पाहिजे, संघटनेने, पत्रकारांनी मित्रांनो. आणि आता मी इथं पुढं गुलाबच्या घरी गेलेले एक तुम्हाला व्हिडिओ मी पुढं पाठवतोय. आता मी परत तुम्हाला येणार व्हिडिओच्या अंत मला हे होणार नाही, त्याच्यामुळं सर्वांना आव्हान आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा. पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.
या. फॉरेस्ट ऑफिसर साहेब आमच्या घरी हजर झालेले आहेत. त्यांनी फोन करून सुद्धा वारंवार ते आमच्या घरी दमदाटी करायला काय नोटीस द्यायचं आहे म्हणून येत आहेत. बघूया आता काय म्हणतात. मोबाईल दाखवा. कसलं नोटीस आहे? हे बघा मित्रांनो, मला यांनी नोटीस दिलेला आहे. नोटीस तुमच्या पुढे सगळ्यांसमोर वाचून दाखवतो. विषय चौकशी कामी हजर राहण्याबाबत सांगोला दिनांक 8/8/2025. नोटीस या नोटीसद्वारे आपणास कळण्यात येते की आपण दिनांक 8/7/2025 रोजी वन परिक्षेत्र अधिकारी सांगोला कार्यालयात सचिन यादव या व्यक्तीसोबत आले होते. आपण सचिन यादव यांच्या मोबाईलमध्ये बाउंड्री सिमेंट पिलर्स कामाचे नुकसान केलेले फोटो व व्हिडिओ खालील स्वाक्षरी करते यांना दाखवले व दमदाटी करून कार्यालयातून निघून गेले. या कार्यालयात आपण कोणत्याही प्रकारचा अर्ज केलेला नाही, तरीसुद्धा सचिन यादव या व्यक्तीसोबत आपण कार्यालयात आले होते. मौजे अल दहिवडी फॉरेस्ट गट नंबर 404मध्ये व नदीवर मार्च 2025मध्ये बाउंड्री सिमेंट पिलरचे काम करण्यात आले होते. वनरक्षक महूद भू अतिरिक्त कार्यभार सांगोला नीती क्षेत्र यांच्याकडील प्रथम वन गुन्हा E 1/2025 दिनांक 1/8/2025 नुसार वन गुन्हा नोंद केलेला आहे. आपणास माहे जुलै 2025मध्ये चौकशी कामी कार्यालयात येणे असे मोबाईल फोन करून सांगितले. त्यावेळी आपण सांगितले की मला लेखी पत्र देणे, त्यानंतरच मी चौकशी कामी येईल. त्यामुळे आपणास लेखी नोटीस देण्यात येत आहे. सदर वन गुन्हे कामी चौकशीसाठी आपण 12/8/2025 रोजी सकाळी 12 वाजता वन परिक्षेत्र अधिकारी कार्यालय सांगोला येथे चौकशी कामी उपस्थित राहावे. सदर नोटीस हे मला या अधिकाऱ्याने चुकीच्या पद्धतीने नोटीस दिलेला आहे आणि जो जो मेन मुद्दा आहे तो भरकटण्याचा व दिशाभूल करण्याचा या अधिकाऱ्यांचा प्रयत्न आहे. कारण ज्यावेळी ऑफिसमध्ये गेलो मी, या सचिन यादव साहेब मला बाहेर गाठ पडले आणि त्यांच्यासोबत मी ऑफिसमध्ये गेले असता फक्त त्यांनी त्यांना माहितीच्या अधिकाराची हे मागितली, काय म्हणते ते, चलन मागितलं.
चलन मागितलं.
चलन मागितलं असता त्या त्या स्वतः खुद अधिकारी तुकाराम जाधवर साहेबांनी त्यांच्यावर दमदाटी केली आणि त्यांनाच उलट सुलट प्रश्न विचारायला चालू केले. त्या त्या घटना प्रसंगीची व्हिडिओ आमच्याकडे उपलब्ध आहे. ते ते तो व्हिडिओ आम्ही तुम्हाला सादर सादर करेन आणि जो काय आहे तो विषय मी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी मी स्वतः जबाब देण्यासाठी पोलीस स्टेशनला मी आज किंवा उद्या जाणार आहे. त्यांना ही नोटीस मी परत त्यांना वापस देत आहे, कारण ही नोटीस पूर्णपणे चुकीची आहे आणि त्यांनी हे नोटीस दिशाभूल करण्याचा यांचा प्रयत्न आहे या नोटिसाद्वारे. आणि यांना ह्यांना मी वारंवार फोन करून सांगून घरापर्यंत येऊ नका सांगितलं तरी ह्यांचे अधिकारी, ह्यांचे वॉचमन ह्यांना ह्यांनी फोन करून दबाव आणून माझ्यावर वारंवार फोन करून कॉलची धमकी देणे, कुठाय माझा मागावा घेणे, अशा प्रत्येक घटना यांनी केलेल्या आहेत. त्याबद्दल ही नोटीस मी परत देत आहे त्यांना. आणि ज्यांना जर नोटीस द्यायचा असेल, जो रितसर झालाय तो प्रसंग देणे, व्हिडिओ जो प्रसंग आहे पोलीस पाटील त्यांना मी दाखवतो. त्या नोटीसाची त्या प्रसंगाशी काही संबंध नाही. यांनी चुकीचं नोटीस मला देण्याचा प्रयत्न करत आहे. चुकीचं नोटीस आहे. प्रसंग जो घडला आहे आणि हे चिटकावायला लागलेले आहेत.
ठेवण्याचा आदेश आहे.
व्हिडिओ हे चिटकावून दमदाटी करून दहशतीचं वातावरण करून गावात चर्चा माझ्या बदनामी करण्याचा यांचा प्रयत्न चालू आहे. आणि ही घटना झाली 8/7/2025 रोजी आणि नंतर सचिन यादव यांच्यावर यांनी खोटा गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्ह्याला अनुसरून माझ्यावर दमदाटी करून माझी खोटी स्टेटमेंट घेण्यासाठी आणि मला तिथं बोलवून काय तर धमकी देण्याचा यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे ही नोटीस मी माघारी देत आहे. तरी पण यांनी दमदाटी करून माझ्या घरावर नोटीस चिटकवण्याचा यांचा प्रयत्न आहे. आणि ही कुठंतरी लोकशाहीला ही कुठंतरी काळीमा फासणारी गोष्ट यांच्याकडून होत आहे. कारण आज लोकशाही भारत देशामध्ये जिवंत आहे की नाही हा प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य मुलाला पडलेला प्रश्न आहे. कारण ह्यांनी सर्वसामान्य माणूस ऑफिसमध्ये गेला का गेला म्हणून जर यांनी गुन्हा दाखल करायचं, धमक्या द्यायच्या अशा वार्ता करत असतील तर या लोकशाहीचा कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होण्यासारखा ह्या माझ्यासारख्या मनात माझ्यासारख्या मुलावर विचार करण्याचा हा गोष्ट आहे. त्या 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 दिवशीची सदर घटना ही पोलीस जी सदर घटना आहे ती मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग आहे आणि त्यांचेही मोबाईलमधली हे त्यांच्याही ऑफिसमधली CCTV footage मला मिळावे आणि त्यांनी काढून त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. कॉल रेकॉर्डिंग चालू ठेवा. सदरची व्हिडिओ आम्ही पोलीस स्टेशनला जमा करतो आणि आमची जे आहे म्हणणं ते आम्ही तुम्हाला पोलीस स्टेशनला आम्ही सादर करतो. आणि सारखं घरी येणे, घरी कोण नसतं असतं, बाया माणसं असते, ते फोटो काढून घेऊन जाणे घरातल्यांचं, असले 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 असलं काय पाहिजे ते दृश्य करत आहे ते. त्यांच्यावर योग्य योग्य तो वेळी बंदोबस्त करावा. लोकप्रतिनिधींनी या गोष्टीकडे गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. ऑफिसमध्ये गेला का आला म्हणून याने नोटीस माझ्या घरावर चिटकावून माझ्या घरातल्यांना आणि या गावात आमच्या वस्तीवर पूर्ण भयभीतीचं वातावरण तयार झालेलं आहे.
आणि यातून काहीतरी खोटा गुन्हा दाखल करण्याचा यांचा हेतू आहे. तिकडे घे दिसतोय सगळं. पोलीस पाटील आहे, सगळ्यांच्या समोर हा विषय आहे. आणि जे ऑफिसमधली सदर घटना ही आपल्या मोबाईलात व्हिडिओ केलेला आहे त्या 8/7/2025चा. तेव्हापासून एक महिना यांनी गप बसली आणि सचिन यादववर खोटा यांनी गुन्हा जेव्हा दाखल केला त्या दिवसानंतर हिने आम्हाला फोन करणं, दमदाटी देणं, त्या बाकीच्या गोष्टी यांनी चालू केलेल्या आहेत. जर ऑफिसमध्ये जाणं हा गुन्हा असेल तर लोकशाहीवर प्रश्नचिन्ह करण्यासारखा बाब निर्माण झालेली आहे. ह्या जाधवर साहेबांचा आणि यांच्या ऑफिसरचा मी पूर्णपणे जाहीर निषेध करतो. हिने आमच्या घरावर, इकडे येऊ द्या, हिने आमच्या घरावर त्यांना सांगून सुद्धा नोटीस चिटकावलेला आहे. दमदाटी करण्याचा हा प्रश्न आहे, प्रयत्न आहे यांचा. हिने बघा घरावर चिटकावलेला आहे आमच्या आणि कायदे आणि आम्हाला भीती दाखवण्याचा यांचा प्रयत्न आहे. यांची कॉल रेकॉर्डिंग्स माझ्याकडे उपलब्ध आहेत. यांनी कॉल केलेले, यांनी माझ्या पाठीमागं लागा, मयानं आणा, आले तर ठीक, नाही तर यांना उचलून आणा, अशा दमदाट्या करण्याचा यांनी प्रयत्न माझ्यावर खूप वेळा करून हा लाचचा त्यांचा प्रयत्न केलेला आहे यांनी. तुमचं पत्र द्या मागे.
कुठं आहे?
हा सचिन माने हा माझ्यासोबत सचिन यादव यांच्याबरोबर आला होता आणि त्यांनी घरात उपस्थिती नसताना त्यांच्या बायकोला त्यांनी दमदाटी करून ते पत्र घेण्यास भाग पाडले आणि ते पत्र सुद्धा त्यांनी आता त्यांना वापस देत आहेत. त्यांच्या अनुपस्थित त्यांनी घेतल्यामुळे त्यांना वापस देत आहेत. तुमचं द्या पत्र त्यांना.
ठीक आहे साहेब, माझं.
त्यांची मिसेस असताना हे यांच्या अनुपस्थित यांनी पत्र बायकोला दिलेलं आहे आणि चुकीचं नोटीस यांनी टाकला आहे. चुकीचा घटनाक्रम त्यात टाकलेला आहे आणि तो घटनाक्रम पूर्णपणे चुकीचा आहे आणि हा ह्याला पूर्णपणे वळवण्याचा, दिशा देण्याचा वेगळा प्रयत्न आहे त्यांचा. त्यामुळे ही पत्र तुम्ही सचिन त्यांना देऊन टाका. तुम्हाला घटनाक्रम माहीत आहे, ती घटनाक्रम आहे का त्यात? चुकीची नोटीस यांनी आपल्याला देऊन आपला हा पूर्णपणे वळवण्याचा प्रयत्न आहे.
तुम्हाला बोलवलेलं आहे, तिथे जाऊन सांगायचं बाबा हे चुकीचं आहे, विषय संपवून टाकायचा. काय?
आणि हे नोटीस माघारी देत असताना स्वतः अधिकारी वाघमोडे साहेब ते पत्र माघारी घेण्यास नकार करत आहेत.
चल आबा. तुझी काय आहे काय नाही तुम्ही सांगा उद्या तिथं काय बाबा तुम्ही किती किती केलं काय केलं.
चला. ठीक आहे.